उदो बोला, उदो बोला, कृष्णाबाई माऊलीचा हो.
आणि आमची यात्रा कधी भरते? स्वर्ग मृत्यू
पाताळाचा मंडप घातला हो.
स्वर्ग मृत्यू पाताळाचा
मंडप घातला.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला हो.
फुलवरा बांधिला हो.
शास्त्र पुराणी अनुवादती तुझा गोंधळ हो.
अनुवादती तुझा
ए उद बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्ण माया माऊलीचा हो.
उद बोला,
उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्ण माया माऊलीचा.
उदो बोला, उदो बोला, कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, कृष्णाबाई माऊलीचा हो.
हो, आणि आमची देवी कशी दिसते? अनंत वेशे, अनंत वेशे देखिले म्या त्यासी.
देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवरो, बाप रखुमा देवर खूण बांधले कैसे.
अनंत वेशे, अनंत वेशे
देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवरो, बाप रखुमा देवर खूण बांधले कैसे.
येई वो, येई वो,
येई वो विठाबाई माऊली ये, विठाबाई माऊली ये, निळावरी कर, निळावरी कर, ठेवूनी वाट मी पाहे.
ये वो, ये वो, ये वो, विठाबाई माऊली ये, विठाबाई माऊली ये, निळावरी कर, निळावरी कर, ठेवूनी वाट मी पाहे.
हा, पिवळा
पितांबर कैसा गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
गरुडावर बैसोनी,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. बस, आता करंट लावून दिला, आता अभंगात फक्त घुसायचं. माझ्या तोंडातला शब्द असा होता 5 मिनिटापूर्वी, चार नवरात्र आहेत, आपल्याला आज राम नवरात्र पाहायचं नाही, आज आपल्याला कृष्ण नवरात्र पाहायचं नाही, आज आपल्याला खंडोबा नवरात्र पाहायचं नाही, आज आपल्याला अभ्यास करायचा तो देवी नवरात्राचा. आता देवी नवरात्रामध्ये 10 दिवस आहे, त्याचं नाव दसरा आहे. आणि त्या दसऱ्याच्या नवीन वर्षाच्या समृद्धीसाठी कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. अभंगाला झाली सुरुवात. आता फक्त तुम्ही पहिला पटपटा बोलत जायचं, यसला यस, नोला नो, तर कीर्तन कळेल. पहिला प्रश्न सगळ्यांसाठी, बसणारे आणि टाळकऱ्यांसाठी, जगात देव आहे का? हा म्हणा, नाही म्हणा.
सावध राहा बरं का, परत घोटाळा कराल. जगात देव आहे का हा प्रश्न माझा आहे. तुमचं उत्तर आहे जगात देव आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, जर आहे, सावध राहा बरं का, एक एक प्रश्न मग मजा राहणार नाही. माझा पहिला प्रश्न आहे, जगात देव आहे का? तुम्ही मला उत्तर दिलंय आहे. मी तुम्हाला प्रश्न दिलाय, या जगात देव आहे पण बसलेल्या कोणी कोणी पाहिलाय का? तर तुमचं उत्तर आहे मला नाही. मग मी तुम्हाला चार आकडे विचारतो. लाकडात अग्नी आहे का? आहे. उसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. फुलात सुगंध आहे का? आहे. मग जगात देव आहे का? आहे. उलट फिरा तिथंच थोडं जड जाईल 10-5 मिनिटं समजायला, पण पुन्हा फुलातला सुगंध घेतल्याशिवाय नाही, लाकडातला अग्नी घर्षणाशिवाय नाही, दुधातलं लोणी क्रियेशिवाय नाही, आणि फुलातला सुगंध घेतल्याशिवाय नाही, हृदयातला देव संतांची सेवा केल्याशिवाय नाही. पुन्हा ऐका, फुलात सुगंध आहे पण घेतला तर, ज्याला नाक नाही त्याला फुलाचा सुगंधाचा उपयोग काय? फुलाचा सुगंध आहे पण घेतला तर, लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर, दुधात लोणी आहे क्रिया केली तर, उसात साखर आहे प्रक्रिया केली तर, हृदयात देव आहे पण संतांची कृपा करून ज्ञान आलं तर. संतांची सेवा न करता ज्ञान आलं अशी जगात गोष्ट नाही. नाही. ते ज्ञान, हे शाळेतलं ज्ञान सोडून द्या. हे फक्त वह्या पांढऱ्या काळ्या करायच्या आणि काळ्या वह्यांवर पेपरवर लिहायचं आणि पेपरवरून लिहायचं आणि पास व्हायचं, हे ज्ञान नाही. मग आता मी तुम्हाला प्रश्न विचारलाय, जगात देव आहे, तुम्ही मला उत्तर दिलं आहे, मी तुम्हाला पटवून दिलंय. आता पुन्हा चार आकडे विचारतो तुम्हाला, फक्त बोलावं लागेल तुम्हाला. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होईल का? नाही. बोला, तुम्ही आजारी आहे का? नाही. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होईल का? नाही. उसाची साखर होईल. ए बरे नीट बस, नाही जा घरी, नीट बस. इकडं बघ माझ्याकडे, कीर्तन इकडे आहे. हा हा. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं का दुःख येणारच नाही.
पुरावा मी तुम्हाला जे चार वाक्य सांगितले ते अध्याय नंबर 8, ओवी नंबर 198, ओवी नंबर 199, ओवी नंबर 200 आणि ओवी नंबर 201. चार ओव्या मी तुम्हाला आठव्या अध्यायातल्या सांगितल्या. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर पुन्हा लोखंड होणार नाही. हृदयातलं ज्ञान आलं की देव कळला की ज्ञान आलं की दुःख येणार नाही. आणि तुम्हाला आणि मला जी दुःख आहे ही देवानं निर्माण केलीच नाही, ही आपल्या हातानं झटेत आणि देवावर लोड येतो. माझा मुलगा मूर्ख निघाला, तुला पैदाच कराय कोणी सांगितलं होता? माझी सूनबाई वागत नाही नाट का? पोरगा आणायचंच नाही ना, पोराला सून आणायचीच नाही. माझं चांगलं होत नाही या दुःखाला किंमत नाही. वाईट माणसाला हे दुःख झालं पाहिजे की इतक्या दिवसात आपण आयुष्यामध्ये 52 वर्षामध्ये 27 अभंगाचा हरिपाठ पाठ करू शकलो नाही, याचं वाईट वाटलं पाहिजे. संसारामध्ये दुःख असणारच, कारण त्याचं मुळाच
दुःख बांधवडे हाय हा संसार, दुःख बांधवडे आहे हा संसार.
हे दुःख बांधवडे
आहे हा संसार.
दुःख बांधवडे आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडे आहे हा संसार. सुख बांधवडे आहे हा संसार.
दुःख बांधवडे आहे हा संसार. दुःख बांधवडे
आहे हा संसार. दुःख बांधवडे आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
दुःख बांधवडे आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही.